सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयाने पत्नीचा खून केल्याप्रकरणी आरोपी मनोज चौगुले याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे.
दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूरचे न्यायाधीश मनोज शर्मा यांनी आरोपी यास त्याच्या पत्नीचे खून केल्याप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. यात हकीकत अशी की आरोपी आणि मयत हे पती पत्नी होते. मयत पत्नी लक्ष्मी चौगुले हिने गॅस टाकीकरिता म्हणून घरातील कपाटामध्ये एक हजार रुपये ठेवले होते. आरोपी मनोज चौगुले याने शंभर रुपये दारू पिण्याकरिता काढून घेतले. त्याबाबत त्याला मयत पत्नी यांनी विचारणा केली असता आरोपीने रागाच्या भरात पत्नीस लोखंडी पाईपने डोक्यात मारून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्या जखमी अवस्थेत उपचार सुरू असताना दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी मयत झाली. त्याबाबत तिच्या भावाने म्हणजेच नरसप्पा अर्जुन इटकर याने दिलेल्या फिर्यादीवरून वळसंग पोलीस ठाण्यात तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचे तपास police sub inspector Usman Shaikh, Valsang police Thane यांनी गुन्ह्याचा सर्वतोपरी तपास करून आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोप पत्र पाठविले होते. सदर गुन्ह्याचे तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट यामावार, प्रभारी अधिकारी वळसंग पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सनगल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली केला आहे. सदरची केस सरकारतर्फे ॲडव्होकेट आनंद कुरुडकर यांनी चालवली आहे. तसेच सदर केसची कामगिरी कोर्ट पैरवी अधिकारी P S I Vijay Jadhav, police शिपाई दिनेश कोळी तसेच सदर गुन्ह्याच्या तपासकामी विशेष सहकार्य महिला पोलीस शिपाई प्रिया जाधव व पोलीस शिपाई दरेप्पा वनमोरे, वळसंग पोलीस ठाणे यांनी केले आहे.